आमच्या इकडे इकडे लय फरक आहे गाडी चालवायला. इकडे गाडी चालवायला लय भारी वाटते.
कसं आहे?
हेलिकॉप्टर सगळ्या बैलापेक्षा जा दहा पटीं तर स्पीड जास्त आहे. बैलाचा काय विशेष वेगळा आहे, त्याची काय अडचण नाही. काय कुठे बी काय झालं तरी त्याची काय अडचण नाही, कधी नाराज करत नाही. शक्यतो दोनचा नंबर मी बसल्यात दोनचा नंबर कधीच केला नाही त्या बैलात. दोन शंभर टक्के नंबर एक झाला, दोन झाला, बेराडी पाच लाख एक झाला, बुलेटला दोन बुलेटला एक झाला, गिरडी बुलेटला एक झाला.
कुठली कुठली बैल हाकलली आहेत?
हेलिकॉप्टर हाकलाय, सांगोल राजा, हरण्या. चिमण्या बैला कसं असा मी चिमण्या बैला कधीच आपल्याला नाराज केलेलं नाही. पहिल्यापासून चिमण्या बैला आपला कधी दादांना गिफ्ट दिला तरी मी बैला गॅरंटी शंभर टक्के गॅरंटी देऊन दादांना बैल देतो आपण. काय देखील बैलाची अडचण नाही.
तर मित्रांनो, आपल्या सोबत आहे ते म्हणजे संतू काका पांढरे. तर आपली पूर्ण नाव सांगा, आपली ओळख करून द्या पहिले.
संतोष बापू पांढरे, शिंगणापूर.
शिंगणापूर. तर आपण तिकडे कुठल्या गटाला बसता आपण?
आपण आपण तिकडे फायनलला जनरल गट.
जनरल गटाला. तर आपण कुठली कुठली बैल हाकलली आहेत?
हेलिकॉप्टर हाकलाय, सांगोल राजा, हरण्या, म्हैसाळ पाटील, बरीचशी बैल आपल्या जनरल टॉपचे हात.
तर चिमण्या पण आपल्यापैकी आहेत ना, आपणच हाकलल्या.
हो, चिमण्या आपणच घेऊन दिला.
तर काय सांगाल आपण चिमण्याबद्दल?
चिमण्या बैला कसं असा मी चिमण्या बैला कधीच आपल्याला नाराज केलेलं नाही. पहिल्यापासून चिमण्या बैला आपला कधी दादांना गिफ्ट दिला तरी मी बैला गॅरंटी शंभर टक्के गॅरंटी देऊन दादांना बैल देतो आपण. काय देखील बैलाची अडचण येणार त्या बैलाची.
तर आपल्याकडे किती वर्ष पळाला?
आपण अं, सर्वसाधारण एक दोन वर्ष हाकलला चिमण्या. मोठे मोठे मैदान नंबर केले, डांबरी माळ.
दोन वर्ष. आणि आता बाकी आपण मोठे बैल म्हणजे हेलिकॉप्टर बैजा हाकलला, त्याच्याबद्दल काय सांगाल की?
हा, हेलिकॉप्टर पाहिजे काय विशेष वेगळा आहे, त्याची काय अडचण नाही. काय कुठे बी काय झालं तरी त्याची काय अडचण नाही, कधी नाराज करत नाही. शक्यतो दोनचा नंबर मी बसल्यात दोनचा नंबर कधीच केला नाही त्या बैलात. दोन शंभर टक्के गॅरंटी आहे.
तर कुठे कुठे मोठे नंबर कुठे कुठे आलेत?
मोठा नंबर एक्सम झाला, दोन झाला, बेराडी पाच लाख एक झाला, बुलेटला दोन बुलेटला एक झाला, गिरडी बुलेटला एक झाला. परत असे बरेचसे मोटरसायकल मैदान गेले, लाख रुपये मैदान दोन एक झाला. मोठे मोठे बरेचसे मैदान घेतले, सांगण्यापेक्षा बरेचसे.
तर आपण थारला पण आपणच होतात?
थारला एक झालाय. नाही, थारला नाही नव्हते, त्यावेळी बंडा केला आणि ट्रॅक्टर होतं पांडेकर राव.
कोण होतं? बंडा खिलारी होता. ट्रॅक्टरला आपण होतात?
नाही, मी नव्हतो, पांडेकर राव होता आमच्या तिथं.
पांडे. तर आपण बाकी काय सांगाल की हेलिकॉप्टर बाय बैजाचा स्पीड काय सांगाल, कसं आहे?
हेलिकॉप्टर सगळ्या बैलापेक्षा जा दहा पटीं तर स्पीड जास्त आहे बैलांना.
जे
तकडं आमच्या भागात हेलिकॉप्टर पाहिजे, इकडल्या भागात टॉपला म्हणजे चिमणी. आमची हिशोबाप्रमाणे म्हणतात आहे. इकडे फायनल गटात चिमण्या टॉपला, तिकडे हे बघा हेलिकॉप्टर टॉप.
नक्कीच, कारण आता आपण आवाज आवास मैदानाला आला तेव्हा आपण गा- आपली इकडे देखील गाडी चालवून बघितली तर काय आपल्याला काय फरक वाटतो?
शंभर टक्के आपण गॅरंटी. होय, बघितलं. आमच्या इकडे इकडे लय फरक आहे गाडी चालवायला. इकडे गाडी चालवायला लय भारी वाटते आमच्या गेल्यापेक्षा. इकडे खोळंबा नाही किंवा काय अडचण येत नाही, गाडीवाला दुखापत नाही, बैलांना खोळंबा. आमच्या इकडे जरा उमी जी हाकलाय जरा भीती आहे. बाकी
तर इथला अनुभव कसा सांगाल तुम्ही?
इकडे अनुभव इकडे आहेत काय नाही. इकडल्या बैलांना सांभाळणं आमच्यापेक्षा थापडी मोहर आहे त्यांनी सगळे बाबतीतच आमच्यापेक्षा थापडी जास्त आहे त्यांनी. आमच्या सांभाळणे रांधीने ठेवणं माणूस आमच्यापेक्षा जास्त आहे.
आमच्या भारी इकडे सांभाळ जास्त, जोपासना जास्त.
आणि आपल्याकडे मैदान देखील म्हणजे थोडं वलन असतं
आमच्याकडे कसं मैदान, आमच्याकडे कंटिन्यू बारा महिने मैदान झालं. तुमच्याकडे फक्त चार महिने ते तीन ते चार महिने मैदान असतं. आमच्यात कंटिन्यू बारा महिने मैदान चालू असतं.
आणि इकडे कसं सरळ मैदान असतो आणि आपल्या इकडे थोडे वलन असतो.
हा, आमच्याकडे कसं कचकोला चढ उतारा नसते, नीट सरळ नीट असे कचका लोकांमध्ये असं दगड धोंडाचं मैदान असतं. आमच्यात कसं रान जे ते गावावर रानाप्रमाणे असतं मैदान.
तर आपण चिमण्यासोबत कुठले कुठले बैल हाकलले आहेत?
चिमण्यासोबत परत पोलिसांचा पाकऱ्या, हरण्या, ही बरीच बैल हाकले चिमण्या.
हा, हरण्या पण पळाला आहे.
होय,
तर काय सांगाल किस्सा एक?
आम्ही ह्याच्या मैदानाला गेलो, तोरवी मैदानाला, बरोबर नऊ किलोमीटर रान होतं. नऊ किलोमीटर आम्हाला म्हणजे सगळीच म्हणतो की गाडी तुमची माघारी येत नाही, लांडरान म्हणजे लांड्या रानला पळते गाडी तुमची. बरोबर आमची एक किलोमीटर गाडी फटाने एकचा नंबर केलती, तेव्हा एकावन्न हजार रुपये बक्षीस चिमण्या आणि हरण्या नंबर एक.
आपल्याकडे किती वर्ष पळायला बोललेलं? किती वर्ष पळायला होता आपल्याकडे?
आपल्याकडे दीड वर्ष, दीड ते दोन वर्ष आपल्याकडे.
दीड दोन वर्ष, म्हणजे आदतपासून पळायला होता.
हा, दुसऱ्यापासून चौथ्यापासून आपल्याकडे पळा साईड दादांना, दुसऱ्यापासून आपल्यावर आपण आपल्याला साईड ते दादांना.
नक्- नक्कीच. आता प्रतीकदाबद्दल काय बोलाल? प्रतीकदा असेल, परवेशदा, कसा कॉन्टॅक्ट मध्ये आहे?
परतीचा प्रवेश यांचा म्हणजे आमच्या हिच्यापेक्षा माणसं आम्हाला म्हणजे देव माणसं आम्हाला भेटलेली ही माणसं म्हणजे आमच्या अति आम्हाला म्हणजे ना असे माणूस देव भेटणार पण ही माणसं भेटली आम्हाला, असली भारी भारी माणसं आहेत आमच्या विषयी.
तर मित्रांनो, आपल्या प्रतीकदा आहे, तर तू काय बोलशील? संतू काका असतील, ऋषीदा असेल,
त्यांच्यामुळे आम्हाला हे बैल, चांगले बैल त्यांच्यामुळे भेटले. त्याने आम्हाला ही बैल त्यामुळे आमचा
तर आपण पहिले बैल कुठला घेतला होता?
पहिले आम्ही पैलवान घेतला. पैलवान नंतर आमची ओळख झाली, नंतर काकांसोबत ओळख झाली. काकाने हा आम्हाला त्यांच्या गॅरंटीवर बैल दिला. पहिल्या बैल घेऊन जा, गॅरंटी दिली. बैल आणि तसंच काम कायम बैल तुमचा.
दादांना एकच सांगितलं, शंभर टक्के तुमच्या शंभर टक्के काम करणार बैल, नाही काम करणार तर बैल आमचा रिटर्न घालवा, काही देखील अडचण नाही, पण शंभर टक्के तुमचं काम करणार मी सांगितलं एवढी गाडी.
आणल्यानंतर पहिल्याच शर्यतीला नंबर आला होता नांदगावला, दुसरी लागली होती, पहिले दुसरी आले होते ना.
हो, नांदगाव. पहिली दुसरीला उलटी फिरून.
तर आपल्याला काय व- बैलांचा स्पीड कसा वाटतो?
आता कसं आपण म्हणजे अगोदर सांगण्यापेक्षा वेगळं आहे. बैलांचा स्पीड आपल्या एवढे आम्ही आता दोन मैदान म्हणजे दोन तीन मैदान तुलाही बघतोय, मैदान लाईव्हला बघतोय, अति बैलांना स्पीड जास्त आहे. ह्या बैलांना अति म्हणजे अति स्पीडने पळतात बैल. कुठं जर मागे राहिले गलर मेला जर थांबा जर एकला जाणार गाडी, म्हणजे यंत्रणच पळणार गाडी काय.
नक्कीच. आणि आता आपण ह्या वर्षी शर्यत लाईव्ह देखील बघितला असेल.
या सध्या या म्हणजे आता या चालू सीझनला तर गाडी जोरात टॉपला
नक्कीच, कारण कायम टॉपलाच आहे. आ- चार तीन चार शर्यत कायम अंतर टाकूनच आलाय, दोनशे तीनशे मीटर जास्तच अंतर टाकून आहे.
कायम टॉपला काय होय अंतरला. होय होय.
धन्यवाद.